ज्यांचं अत्यंत तडफदार भाषण आपण ऐकलं ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या युवती काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय सक्षणाताई सलगर, आमचे माजी नगराध्यक्ष आणि आमचे मित्र भरत भाऊ, मंचावरचे सर्व आदरणीय मान्यवर, ज्यांनी औशामध्ये अशा पद्धतीचे एक सुंदर बिर्याणी हाऊस किंवा स्टँडर्ड बिर्याणी सुरू केले ते माझे दोन्ही मित्र आणि उस्मानाबादहून तमाम या दोन्ही मित्रावर प्रेम करणारी सगळी मान्यवर मंडळी. खरं म्हणजे मला तुम्ही रोज ऐकताय, ऐकत नसाल तर जरूर ऐका, द रिंगण लाईव्ह सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातले दोन लाख लोक ऐकतात आणि जगभरातले पाच कोटी लोक ऐकतात. औसा ही संतांची भूमी आहे. सर्वधर्म समभाव हा इथल्या मातीचा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. माणसं इथली माणसावर प्रेम करणारी आहेत. इथे जात धर्म असा काही प्रकार नाही, उस्मानाबाद नांदेड असाही प्रकार नाही. तुम्ही औशामध्ये येऊन आज जे काम केलंय ते औशाच्या सौंदर्यामध्ये भर घातली आहे, औशाच्या अर्थक्रांतीमध्ये आपली भर पडलेली आहे आणि औशाच्या स्वादामध्ये सुद्धा एक चांगली भर पडली आहे. एकच वाक्य सांगणार आहे, फक्त एक वाक्याने माझं छोटं भाषण संपवणार आहे. प्रत्येक माणसामध्ये गुण दडलेला असतो आणि आपल्यात काय दडलंय हे स्वतः ओळखायचं असतं आणि तो एक आपल्यात दडलेला गुण आपल्याला यशाच्या उंच शिखरावर घेऊन जाऊ शकतो. त्याचं सर्वात सुंदर उदाहरण व्यासपीठावर आहे, ते म्हणजे सन्माननीय सक्षणाताई सलगर. काय गुण आहे यांच्यामध्ये? या श्रीमंत नाही आहेत, मला त्यांचं संपूर्ण आज प्रत्यक्ष भेट झाली तर मला त्यांचा डिटेल अभ्यास आहे. काय कशामुळे एखाद्या राष्ट्रीय पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावर पोहोचणारी आपल्या जिल्ह्यातली ही तरुणी काय आहे गुण, कशी पोचली, शरद पवार साहेबांच्याकडं कशी पोचली आणि एवढ्या मोठ्या पदापर्यंत कशी पोचली, त्याचं कारण आहे, ते सर्वात महत्वाचं कारण आहे. आणि ते कारण आहे धाडस. सर्वात मोठं सक्षणाताई सलगर म्हणजे धाडस आणि सक्षणाताई सलगर म्हणजे लढाऊ वृत्ती. सक्षणाताई सलगर म्हणजे अत्यंत प्रखरपणानं आपले विचार मांडणारी एक आपल्या भागातली एक अत्यंत महत्वाची महिला. हे धाडस त्यांनी ओळखलं आणि लढाऊपणा ओळख, आपल्यामध्ये लढाऊपणा आहे ह्याची जाणीव त्यांना स्वतःला झाली. पहिल्यांदा स्वतःला व्हायला पाहिजे. माणूस यशाकडे जातो. आता या स्टँडर्ड बिर्याणीचं मी आल्यानंतर पाहत होतो की नववी शाखा आहे.
म्हणजे यांच्या हातात काहीतरी जादू आहे आणि त्या दोन्ही तरुणांनी ओळखलंय की आपल्या हाताला स्वाद आहे. ही जादू प्रत्येकाने ओळखली पाहिजे आणि आपला पूर्णपणाने आपल्यामध्ये जी दडलेली परमेश्वराने दिलेली जी काही गोष्ट आहे ती गोष्ट पुढे घेऊन गेलं पाहिजे. मला विश्वास आहे, खात्रीच आहे, औसेकर जसे बिर्याणीवर खूप प्रेम करतात आहे. मी स्वतः शाकाहारी आहे, हा भाग वेगळा, पण बिर्याणी ही औसेकरांची अत्यंत आवडती आहे आणि एका स्वादिष्ट बिर्याणीच्या औशाला गरज होती. आपल्या माध्यमातून ती गरज आज पूर्ण झालेली आहे. अक्षय तृतीयाचा अत्यंत सुंदर असा मुहूर्त आहे. आपली धर्म आणि संस्कृती असं सांगते की या मुहूर्तावर सुरू केलेला प्रत्येक व्यवसाय हा यशाकडे गेल्याशिवाय राहत नाही. आज एका छोट्याशा जागेमध्ये सुरू केलेला हा व्यवसाय भविष्यामध्ये अत्यंत मोठ्या स्वरूपामध्ये इथंच औशामध्ये उभा टाकलेला आपल्याला बघायला मिळेल. आणि आपण म्हटल्याप्रमाणे मी ही आता तुम्ही सगळी आमच्या रिंगणात आलात. जी जी मंडळी रिंगणात येते ती सुखी राहते. आपण बिलकुल काळजी करू नका. कसलंही संकट आपल्यावर आलं किंवा कसली मदत, आता खरं म्हणजे मी पुढारी नाही, त्यामुळं माझी मदत वगैरे असली भाषा वापरत नाही. राजकारणी मंडळी वापरत असते, काळजी करायची नाही, मला फोन करायचा आणि बारा महिने फोन बंदच असतो. अशापैकी मी नक्की नाही. जर कधी काही वाटलं तर या, आपण एकत्र बसू, एकमेकाच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. एवढं एक छोटं आश्वासन. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आणि ही सगळी मंडळी बघा, मी म्हणत होतो की आमचा चेहरा दिसत नाही, आपण दोघंच आहोत. ही सगळी मंडळी म्हणजे काही तरुणावर प्रेम करणारी जी मंडळी असते किंवा एक ग्रुप असतो, हे ग्रुप मला बघून खूप आनंद वाटला. नाहीतर अलीकडे मित्र सुद्धा मिळत नाहीत. मित्र मिळणे, प्रामाणिक मित्र मिळणे, प्रेम करणारी माणसं मिळणे ही गोष्ट अत्यंत दुरापास्त झालेली आहे. आणि या दोन्ही तरुणांची प्रचंड मोठी प्रेमाची ताकद आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभा केली आहे. हे सगळं बघून मला मनापासून आनंद वाटला. या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना तुम्हाला शुभेच्छा देताना खूप आनंद वाटला. आणि मी भाषण करणाऱ्यापैकी नाही, मी बोलतो. आणि मला जर ऐकायचं असेल तर रिंगण लाईव्ह हे तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब केलं पाहिजे आणि नियमित ऐकलं पाहिजे. अशा प्रकारची भावना व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.